मागील 5 ते 6 दिवसापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसाने जिल्ह्याच्या अनेक भागात धुमाकूळ घातला आहे. या पावसामुळे बक्षीहिप्परगेसह अनेक भागात सर्वत्र पुलावर पाणी आल्यामुळे या गावांचा शहराशी असलेला संपर्क मात्र तुटला आहे. त्यातच शेतकऱ्यांनी परिश्रमानं जोपासलेल्या खरीप पिकाचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. जिल्हा प्रशासनाने या नुकसानीची दखल घेऊन शेतकऱ्यांना मदतीचा हात द्यावा अशी मागणी दक्षिण सोलापूर तालुक्यातील बक्षी हिप्परगे येथील सरपंच मनोज महाडिक यांनी प्रशासनाकडे केली आहे. आठवडाभरात होत असलेल्या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांच्या शेतात सर्वत्र पाणी थांबलं असून त्यामुळे खरीपातील तूर, उडीद, सोयाबीन, मूग यासह अन्य पिकाचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे.
3 दिवसापासून होत असलेल्या मुसळधार पावसामुळे बक्षीहिप्परगे गावात पुलावर नदीचं स्वरूप या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आणि बक्षीहिप्परगे ते सोलापूर या गावचा संपर्क या ठिकाणी तुटलेला आहे. गेल्या अनेक वर्षापासूनची जी गावकऱ्यांची वडजी, वरळीगाव, खडकी, धोत्री या ग्रामस्थांची मागणी आहे, या पुलावरची उंची वाढवून देण्यात यावी. प्रशासनाला गावकऱ्याच्या वतीनं नम्र आव्हान आहे, विनंती आहे, या पुलाची उंची वाढवून या नागरिकांची होणारी गैरसोय, शालेय विद्यार्थ्यांची होणारी गैरसोय, या ठिकाणी आजारी व्यक्तीची होणारी गैरसोय टाळावी, एवढीच आपल्या माध्यमातून प्रशासनाला विनंती.
नमस्कार, मी मनोज महाडिक, सरपंच, ग्रामपंचायत बक्षीहिप्परगे. आज या आपल्या बक्षीहिप्परगे गावासह इतर परिसरात अतिशय मुसळधार पावसाने आपल्या बक्षीहिप्परगे गावाचा व सोलापूर शहराचा संपर्क आज या ठिकाणी तुटलेला आहे. तसेच धाराशिव जिल्हा व सोलापूर जिल्हा या दोन्ही जिल्ह्याला जोडणारा मार्ग बक्षीहिप्परगे, वरळेगाव, वडजी, खडकी, धोत्री याही ठिकाणचा मार्ग आज पावसाने बंद झालेला आहे. या पुलावरच पाण्याचा प्रवाह इतका आहे की इथून जाण्या येण्याचा मार्गसुद्धा अगदी जीवावर बेतल अशा पद्धतीचा या ठिकाणी पाणी आलेलं आहे. या खरीप पिकाचं नुकसान, यामध्ये तूर असेल, सोयाबीन असेल, उडीद असेल, मूग असेल, यासह कांदा या अन्य पिकांचं नुकसान या ठिकाणी शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. शेतकरी आपल्या पोटाला चिमटा घेऊन, मुलाबाळाला एक वेळेस उपाशी ठेवून आपल्या काळ्या आईची ओटी भरतो. या काळ्या आईची ओटी भरलेल्या आईनं सुद्धा पीक अगदी मुलाच्या ह्याच्याप्रमाणे पीक आपलं आलं आहे, पण या निसर्गाच्या पुढं शेतकऱ्याचं सुद्धा काही चालत नाही. अशा हिशोबाने आज या शेतकऱ्यांचे हाल बेहाल झालेले आहेत. सोलापूर जिल्हा प्रशासनाला माझी एक हात जोडून नम्रतेची आणि कळकळीची विनंती, या शेतकरी बांधवांना आपल्या सोलापूर जिल्हा प्रशासनाने सरसगट सर्वांना नुकसान भरपाई द्यावी, मी एवढीच विनंती करतो. आणि आमच्या मागणीचा एक शेतकरी या नात्यानं सोलापूर जिल्हा प्रशासनाने गंभीर दखल घेऊन या मागणीची या शेतकऱ्यांना कशा पद्धतीने मदत करता येईल या पद्धतीने मदत करावी. शेतकऱ्याच्या शेतात माती राहिली नाही, शेतातलं पीक राहिले नाही, जनावरं <clears throat> ज्याच्या त्याच्या शेतात अडकून पडलेले आहेत, अशी परिस्थिती आजची या ठिकाणी आहे. एवढंच मी प्रशासनाला सांगतो, या प्रकरणाची हे घेऊन शेतकऱ्यांना ज्या पद्धतीने मदत करता येईल तेवढी मदत करावी. धन्यवाद.